अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर गंगापूर तालुक्यातील पेंडापूर येथील साडेतीनशे वर्षापूर्वीच्या राम मंदिरात हा प्राणप्रतिष्ठेचा उत्साह साजरा करण्यात आला. पेंडापूर येथे साडेतीनशे वर्षापूर्वीचं राम मंदिर असून या मंदिराचा दोन हजार एकोणावीस मध्ये जीर्णोद्धार करण्यात आला. सर्व सण उत्सव गावातील नागरिक या राम मंदिरातच साजरा करत असतात. ऐतिहासिक कालीन हे मंदिर असल्यानं जिल्हाभरातून भक्तमंडळी प्रत्येक उत्सवानिमित्त या ठिकाणी येत असतात. त्यातच अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त या मंदिरात दोन दिवस कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कलश मिरवणूक, भजन तसेच गावातून पायदिंडी काढत श्रीरामाच्या जयघोषात भजन, महाआरती करत सायंकाळी कीर्तन आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी काही मुलामुलींनी राम, सीता, लक्ष्मण यांची वेशभूषा धारण करत महिलांनी फुगड्या पावलं खेळत आनंद साजरा केला. दरम्यान फटाक्यांची आतिषबाजी करत लाडूचं वाटप करण्यात आलं. पेंडापूर ग्रामस्थांनी हा उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केलाय. तर या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकोप्याचं दर्शन देखील घडलंय. या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत हा कार्यक्रम साजरा केला.
आज अखेर कित्येक दिवसाचं राम भक्तांचं स्वप्न असलेलं आज पूर्ण झालेलं आहे. अयोध्या अ, रामलल्ल्याचा प्र प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे आणि या दिवसाचा उत्सव देशासह परदेशात केला जातोय. प्रत्येक गावात, अ, प्रत्येक शहरामध्ये अ, घरावरती झेंडा, पताका, गुढी उभारून तसेच गावोगावी मिरवणूक काढून प्रत्येक मंदिराची सजावट क- करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी भजन, कीर्तन याचा भंडारा, विविध धार्मिक पूजा विधी केल्या जाते आहे. आपण आहोत आता पेंडापूर या गावात. या गावात दोन दिवसापासून अ, उत्सव साजरा केला जातोय. आज दिवसभर भजन आहे व संध्याकाळी कीर्तन, त्यानंतर भंडाराचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि अ, वेदशास्त्र अ, यांच्या हस्ते धार्मिक विधी केल्या जात आहे. आपल्यासोबत या गावातील काही ज्येष्ठ नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, काय सांगाल?
जय श्रीराम. जय श्रीराम. पेंडापूर संभाजीनगर जिल्ह्यातलं गंगापूर तालुक्यातील पेंडापूर हे शिवनाकाठी वसलेलं एक गाव, अतिशय पुराणं गाव आणि या गावात साधारणतः नोंदीनुसार तीनशे वर्षापूर्वी कमीत कमी असलेलं हे राम मंदिर सर्व समाजाचं, सर्व धर्माचं एक प्रेरणास्थान असलेलं हे मंदिर अतिशय पूर्वीपासून येथे जो येथे पूजा अर्चेसाठी प्रसिद्ध आहे. या सर्व पंचक्रोशीतील मंडळी रामनवमी आणि इतर धार्मिक सजा इतर धार्मिक सणासाठी कार्यक्रमासाठी इथे येत असतात. या मंदिरासाठी गावातील लोक रोज पूजा अर्चा करतात, दर्शन घेतातच, पण पुजाऱ्याची सोय व्हावी, धार्मिक विधी व्हावे यासाठी गावांनी जमीन मंदिरासाठी काही जमीन ठरवून दिलेली आहे आणि या जमिनीचं उत्पन्न हे मंदिरासाठी खर्च केले जाते. या मंदिरासाठी देशभरातील वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या धार्मिक स्थळातून साधू महंत येत असतात आणि येथे वर्ष वर्ष दोन दोन वर्ष थांबून येथील पूजा अर्चा ते करत असतात. या मंदिर अतिशय जुनं असल्यामुळं या मंदिराचं अतिशय त्याचे ते पूर्ण त्याचं पुरं बांधकाम अगोदरचं असल्यामुळं मंदिर जीर्ण झाले असल्यामुळं गावकऱ्यांनी ठरवलं की या ठिकाणी खूप लोक येतात, आपण साजरा करतो, मग याचा पुनरुद्धार का करू नये, याचा पुनर्बांधणी का करू नये, म्हणून सर्व गावातील तरुणांनी आणि ज्येष्ठांनी ठरवून याचा मंदिराची पुनर्स्थापना करायचे ठरवलं. आणि त्यानुसार साधारणतः एक चार वर्ष सतत काम करून एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये पूर्ण करून या मंदिराचा एक पुनर्स्थापनेचा मंदिर मूर्ती पुनर्स्थापनेचा कार्यक्रम ठेवला. आणि हा कार्यक्रम, हा उत्साह अतिशय मोठ्या स्वरूपात गावातील सर्व अगोदरचे रहिवासी, जुने रहिवासी, सर्व लेकरी बाळी, लेकी बाळी, सुना या सर्वांनी एक मिरवणूकद्वारे काढून यांनी एक कार्यक्रम साजरा केला, महाकार्यक्रम साजरा केला आणि या मंदिराची, या देवाची, श्रीरामाची पुन मंदिराची मूर्तीची पुनर्स्थापना केली. आणि आज जे स्वरूप दिसत आहेत हे भव्य स्वरूप, पुढेही पुन्हा याचा विस्तार होणार आहे, पण अतिशय छान असं मंदिर इथं उभं राहिलेलं आहे, ज्याचा आज आपण या बावीस तारखेला सर्व देशभराप्रमाणे इथेही साजरा करतो. आणि हे एक मंदिर या गावाचं सामाजिक, धार्मिक, सर्व धर्माचं असं एक प्रेरणास्थान आहे. सर्व लोक याच्या पूजा अर्चा करूनच इथल्या कार्यक्रमास सुरुवात करतात.
तुम्ही वर्षभर या मंदिराची कशा पद्धतीने अं, म्हणजे जसं अं, कीर्तन वगैरे काय काय सण उत्सव साजरा करता?
या मन या मंदिरात रामनवमी हा प्रमुख सण तर असतोच असतो, पण साधारणतः गोकुळ अष्टमी, त्याचप्रमाणे हनुमान जयंती, शिवाय गावात श्रावण महिन्यात, अधिक महिन्यात, एक महिन्याच्या पंधरा दिवसाच्या, एकवीस दिवसाच्या वेगवेगळ्या भागवतगीता, रामायण अशा वेगवेगळ्या कथा होतात आणि साधू महंत गावकऱ्यांना याचा एक बोध देतात, ज्ञानाचा अवेअरनेस करतात.
आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी आणखीन काही ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. अं, काय सांगाल आपण या मंदिर?
जय श्रीराम.
का मी आणि माझे सहकारी गावातील एक चार पाच वर्षापूर्वी आम्ही जीर्णोद्धार करायचं ठरलं. नवीन मंदिर बांधायचं होतं, तर आम्ही आमच्या परीनं सगळं नवीन मंदिर एक एक्कावन्न फुटाचं कळस बांधलेलं आहे आणि एक पूर्णत्व झालेलं आहे आणि सभामंडप झालेलं आहे आणि बाजूला पण सभामंडप होणार आहे. पण अति उत्साह आहे. आज बावीस जानेवारी अयोध्याचं जे कार्यक्रम होत आहे त्याचप्रमाणे इथं पण कार्यक्रम आम्ही इथं साजरा करतोय. जय श्रीराम.
इतक्या दिवसानंतर आपलं हे स्वप्न पूर्ण होत आहे. आज अखेर आपला हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. काय सांगाल, काय वाटतंय आपल्याला?
श्रीराम होते, आत्ता पण आहे आणि पुढं पण राहणार आहे. जय श्रीराम.
या गावचे सरपंच देखील आपल्या सोबत आहे, आपण त्यांशी बोलूया. काय सांगाल, इतक्या दिवसाचं आज आपलं स्वप्न पूर्ण होत आहे, देशभरात हा उत्सव साजरा केला जातोय.
काही स्वप्नच पूर्ण झालेलं आहे व राम मंदिरचं काम झालेलं आहे, उत्सव साजरा होऊ राहिला, खूप आनंद होऊ राहिला.
दोन दिवसापासून आपल्या गावात विविध उत्सव साजरा केला जातोय. काय काय उत्सव आहे, काय कसं साजरा केला जातोय?
गावात मिरवणूक झाली आणि
कलश यात्रा
कलश कलश यात्राची मिरवणूक झाली गावात आणि आज भंडारा आज पूर्ण उत्सवानं साजरं.
पूर्ण उत्साहानं साजरा करतोय.
हे होते आपल्यासोबत ग्रामस्थ होते, आपण त्यांच्यासोबत बोललेलो आहे. news today twenty फोरसाठी मी विशाल जोशी, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर. आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी वेदशास्त्र संपन्न सोनू देवळे गुरुजी आपल्यासोबत आहे, आपण त्यांशी बोलूया. काय सांगाल गुरुजी, आज आपलं स्वप्न पूर्ण होत आहे?
आज जवळजवळ चौदा वर्ष नाही, हा भगवंताचा साडेपाचशे वर्षापूर्वीचा वनवास खऱ्या अर्थाने संपुष्टात आलेला आहे. आज संपूर्ण विश्वामध्ये हा आनंदोत्सव साजरा होत आहे. असाच आपल्या सर्वांच्याही साक्षीने आज या पेंढापूर ग्रामामध्ये हा उत्साह साजरा होत आहे. या उत्साहाविषयीबरोबर हे जे मंदिर आहे आज हे तीनशे पूर् वर्षापूर्वीचं असलेलं, अनेक स्थानिक या ठिकाणी होऊन गेले, अनेक राजे राजवाडे होऊन गेले, पण परत या युगामध्ये आजच्या या वर्षामध्ये, या नवीन वर्षामध्ये हे भव्य दिव्य मंदिर उभं राहिलेलं आहे. आपणही सर्व या परिसरातले राहणारे आहोत. एकीकडं शिवनेचा काठ आहे, एकीकडं गोदावरीचा काठ आहे, समोर नाथ सागर आहे, त्याचबरोबर आज भक्तीचाही सागर आहे. सियावर रामचंद्र भगवान.
असं होतंय का आपण बघतोय का आज हा उत्सव आहे, काही गावात आजच साजरा केला जातोय आणि वर्षभर मंदिराकडे बघत सुद्धा नाही लोक, काय सांगाल?
ही पण एक शोकांतिका आहे आपल्या देशामधली. अनेक गावामध्ये अनेक ठिकाणी असं आपल्याला बघायला मिळतं. आपण जेव्हा पूजापाठाला जातो तिकडं मंदिरसुद्धा उघडलेलं नसतं, कधी कधी पाणीसुद्धा अर्पण केलेलं नसतं. म्हणून आपण सर्वांनी काहीतरी असा एक प्रयत्न करू, जसे आपले परमपूजनीय भास्करगिरी महाराज आहे प्रत्येक ठिकाणी सांगत असतात कथेमध्ये कीर्तनामध्ये की मंदिर बांधणं सोपं आहे पण सांभाळणं अवघड आहे. त्याचप्रमाणे आपण आजच्या दिवशी आपल्या या बालाजी श्रीराम मंदिरामधून सगळीकडे संदेश पाठवण्याचा प्रयत्न करू की सगळ्यांनी जसं मंदिर आहे त्या मंदिरही जसे आपण छोट्या मुलांची निगा राखतो त्याप्रमाणे सर्वांनी राखावी आणि जे आपल्या धर्मावरती आलेली मंदिरावरती आलेली ग्लानी आहे ही दूर करण्याचा प्रयत्न करावा.
या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी ग्रामपंचायतचा सरपंच अ, कांताबाई अमरसिंग आरामसिंग बायनाडे हे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, काय सांगाल?
जय श्रीराम. आज गावामध्ये रामाचा उत्सव झालेला आहे, त्याच्याबद्दल साऱ्या गावाला आनंद झालेला आहे. गावामध्ये सर्वांनी लहान मोठे फेरी काढली, आनंद आनंदाने केला.
आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी आणखीन काही महिला वर्ग आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, काय सांगाल?
आमचं हे मंदिर खूप पुराण आहे. तीनशे साडेतीन वर्षा व- वर्षापूर्वीच हे मंदिर आहे आणि दरवर्षी आम्ही रामनवमी असेल किंवा श्रीकृष्ण जन्मनवमी असेल त्यावेळी सर्व गाव एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या उत्सवाने साजरा करत असतो. आणि यावर्षी तर आणखी डबलच उत्सव हा साजरा आला आहे, कारण अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराची स्थापना आज होणार आहे. त्यामुळे आणखीनच जास्त उत्साहाने पूर्ण गाव एकत्र येऊन हा उत्सव साजरा करत आहे.
इतक्या दिवसाचं हे स्वप्न अखेर आज साकार झालेलं आहे आपलं, काय सांगाल, काय वाटतं एक महिला म्हणून?
खूप आनंद होतोय की कारण खूप वर्षापासून या अ, राम अयोध्याच्या राम मंदिराची स्थापनेची सर्वजण खूप आतुरतेने वाट बघत होते आणि आज ते स्वप्न सर्वांचं अ, म्हणजे साकार झालेलं आहे. त्यामुळे सर्वांच्या मनामध्ये अगदी खूप उत्साह आणि आनंद निर्माण झाला आहे.
आ- आपल्या या गावात हे मंदिर इतकं जुनं आहे, इतक्या वर्षापूर्वीचं आहे आणि आपण ह्या वर्षभर काय काय या ठिकाणी उत्सव साजरा के- करतात?
अ, श्रीकृष्ण जन्ममी असेल, श्रीकृष्ण जन्माष्टमी असेल किंवा राम अ, नवमी उत्सव असेल, हे उत्सव तर साजरा करतोच, पण त्याबरोबर आणखीन जे काही दुसरे उत्सव असतील त्या उत्सवाला देखील सर्व गाव एकत्र येऊन संपूर्ण एकत्र येऊन हा उत्सव म्हणजे वेगवेगळे उत्सव हे साजरा करतात. पूर्ण गावाचा सहभाग असतो आणि त्यामुळे म्हणजेच हा प्रत्येक उत्सव हा अगदी आनंदित आणि उत्साहाने साजरा होतो.
काय सांगाल आपण? काय वाटतं?
तर मी सांगते की जो अयोध्येमध्ये ज- जन्मभूमी आहे अयोध्येची राम मंदिरची, ते असं नाही वाटतं ना आमच्या गावातच आज अ, जन्माष्टमी अ, साजरी होत आहे असं वाटतंय का अयोध्या आज आमच्या गावामध्येच आलेली आहे असं आम्हाला असं वाटतंय ना. असं खूप आनंद होते की ज्याच्यामुळे आम्ही त्यांचा अ, रा- रामाचा परिहार करू शकतो, कारण त्यांचे जे जन्मभूमी आहे, जे अयोध्या आहे. परंतु असं न- कसं असं अनुभव आमच्या मनात असं वाटतंय की आज राम मंदिर जो आहे आमच्या इथं अयोध्याच आमच्या गावात आलेली आहे.
अयोध्याच आमच्या गावात आलेले आहे असं या महिलांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आणखीन काही अ, महिला आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलूया.
एकही नारा एकही नाम, जय श्रीराम जय श्रीराम. पाचशे वर्षापासून आम्ही जो स्वप्न बघत होतो की हे क- हे काम कधी होणार राम मंदिराचं, तर आम्ही स्वतःला खूप भाग्यशाली समजतो की आमच्या पिढीमध्ये हे स्वप्न पूर्ण झाले. आमची आम्ही आमच्या पुढच्या भा- भावी पिढीला हे उदाहरण देऊ शकतो की आमच्या काळात राम मंदिराचं काम झालेलं आहे. दरवेळेस आपण दिवाळी वर्षातून एक वेळेस साजरा करतो. ह्यावेळेस दिवाळी दिवाळी काय दिवाळीपेक्षा पण म्हणजे आम माझ्या जीवनातला सर्वात मोठा क्षण म्हणलं तर हाच आहे. तर तिथं पण पूजा चालू आहे अयोध्येमध्ये, पण आमच्या गावात म्हणजे सगळे लहान मोठे स- सगळे मिळून हे उत्सव खूप छान प्रकारे साजरा करतोय. तर असं वाटतंय की अयोध्या आमच्या गावातच अवतरलेलं आहे.
आज बावीस तारीख, आजच्या दिवशी हा उत्सव साजरा करतोय. पुढच्या पण बावीस तारखेला आपण असाच उत्सव साजरा करणार आहात का?
हो, आम- आमच्या गावामध्ये दरवर्षी रामनवमीचा कार्यक्रम पण खूप उत्साहाने साजरा केला जातो. आणि आजच काय पण पुढ्या न पिढ्या आमच्या गावामध्ये हा उत्सव आज ज्या प्रकारे साजरा केला त्याच प्रकारे साजरा केला जाणार आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी या गावातील काही तरुण मुली सुद्धा आपल्यासोबत आहे, आपण त्यांशी बोलूया. एक तरुण म्हणून आज काय वाटतंय, इतका उत्सव मोठा तुमच्या गावात साजरा केला जातोय आणि पूर्ण देशात सुद्धा साजरा केला जातोय?
आज अ, माझ्या आयुष्यातला आज पहिला असा दिवस आहे की मी कधीच आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत विसरू शकत नाही. आणि एक अ, सनातन धर्माला एकच नारा दे- किंवा एक मेसेज देऊ शकते की आपल्या सनातन धर्माला धरून चाला. आणि हे म- जे आजचा दिवस आहे हे साजरा करतोय आपण सगळे मिळून, सनातन धर्म मिळून करतोय, तर हे फक्त नरेंद्र modi यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि आज पेंढापूर गाव आहे, तालुका अ, तालुका गंगापूरमधला एक छोटा गाव आहे. इथे मिरवणूक करण्यात आली, श्रीराम भगवानचं आयोजन, अ, भजन कीर्तन सगळं गाव मिळून एकदम सहभागी होऊन व्यवस्थित करताय. सगळं आनंदात आहे गाव, सगळं राम राममध्ये रंगलेलं आहे. आणि एक नारा देऊ इच्छिते मी की अ, राम के थे राम के है और राम के ही रहेंगे, जय श्रीराम जय श्रीराम.
अ, आपण बघतो का म्हणजे ज्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा केल्या जाते, एक दिवस दोन दिवस हा उत्सव साजरा केला जातोय, त्या ठिकाणी नंतर वर्ष वर्ष त्या मंदिराकडे बघितल्या जात नाही. तर काय वाटतंय?
नाही नाही, आता ही आत- ही आधीची सिच्युएशन होती, आजची सिच्युएशन वेगळी आहे. सनातन धर्म मला तरी वाटतं आता जागृत झालेला आहे आणि लोक आता कधीच विसरणार नाही श्रीराम भगवानला, मला तरी वाटतं. आणि आम्ही तर पूर्ण प्रयत्न करू की राम श्रीराम भगवानच्या नियमानुसार त्यांना मानून सनातन धर्माला चालणं वगैरे.
तरुण म्हणून काय वाटतंय, काय मिळालं एक तरुणांना आजच्या युगात?
तरुण म्हणून एक मेसेज हेच आहे की नेहमी सत्याच्या मार्गावर चाला, आपल्या सनातन धर्माला चालून मानून चाला, आपल्या आईवडिलांची मान सन्मान करा आणि आपल्या सनातन धर्माचं नाव रोशन करा, बस एवढंच एक.
तर एक तरुणांना देखील मेसेज दिलेला आहे.
आपल्यासोबत आणखीन काही तरुणी आहे, आपण त्यांशी बोलूया. अ, काय सांग?
हे प्राण प्रतिष्ठान फक्त रामाचे नाही, तर हे प्राण प्रतिष्ठान आपल्या आत्म्याचे, आपल्या आतल्या जीवाचे आहे. मी फक्त हेच म्हणणार की एकही नारा एकही राम, जय श्रीराम, जय राम.
राम जय जय घोष हा पेंढापूर गावात उत्सव साजरा केला जातोय.
आज आमच्या गावात खूप उत्साहाने हा साजरा केला आहे सण. आणि आमच्या गावात असं कधीच होत नाही की आम्ही रामला विसरत नाही आणि दररोजच आमच्या गावात ही पूजा होत असते. आणि ए एकादशीला, चतुर्थीला आमच्या गावात हा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. आणि असं नाही आहे की आम्ही रामाला विसरणार नाही, आम्हाला आम्ही रामाला कधीच विसरणार नाही. आणि अयोध्यात जे मोदींनी हा कार्यक्रम ठेव ठेवलेला आहे, आम्ही असंच म्हणतो की हा कार्यक्रम असाच चालून द्या आणि पुढ पुढल्या पिढीला पण हा हा रामाला विसरू नका. हर घर में एकही नारा, जय श्रीराम, जय श्रीराम.
मोदींचे आभार मानत या ठिकाणी नारा या गावातील अ, तरुणांनी पण दिलेला आहे. news today twenty फोरसाठी मी विशाल जोशी, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
प्रतिनिधी विशाल जोशी, news today twenty four, Gangapur.